उठ उठ, अय तू उठ रे, काय तोंड, उठ उठ ना नाही उठ, सर इकडं थोडं. त्याच्या मागचा एक उठ रे, ते कुठे गेले ते बोल. काय काय तू खाली बस, ते कुठे गेलं आताच, तू उठ रे. हे तिघ पोरं खपक्याच्या खपक्या, खोपक्याच्या खोपक्या, सफरचंदावणीच घाले पाहायचं. असं कोणाला वाटलं सफरचंदाच गप्पाने गेलं ते. अहो मी परवा कोल्हापूरला गेलो, तसलं पोरग मी जिंदगीतच पाहिलं नाही. असं खपक्याच्या खपक्या, मला असं करायचं. आता ते फैलवानाचा आणि मी वार खरं, आता कसा मेळ बसायचा आता. ते माझ्या पुढे असं करायचं, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. मी म्हणलं आता झपके ते बी आपल्याला. <laughs> ते माझ्या पुढे आलं महाराज. मी म्हणलं माझी एक इच्छा आहे. म्हणलं विचार ना, तुमच्या खांद्यावर बसू का? <laughs> मी म्हणलं मोडल आहे, मी म्हणलं मोडल आहे, बस बाजूला. ते बसलं बाजूला ना, टीव्हीला लावलं काल. तुम्ही मला बघून द्या ना, मला बातम्या बघायचे, कोणाचं सरकार आलंय कोणाचं गेलंय, यंदा कोणाचं येतही नव्हतं आणि कोणाचं जातही नव्हतं. मी म्हणलं बघून द्या ना, मला बातम्या बघायच्या. आई एकनाथ शिंदेचं काय चाललंय का, उद्धव ठाकरेचं काय चाललंय, ठाकरे गट शिंदे गट काय चाललंय, मला बघून द्या ना, मला बातम्या बघायचे. तो मला दुसऱ्याच्या घरी येऊन भिकारवणे रिमोट मागतो. मी म्हणलं तुला बघायचं तर बघ, पण तोंड गप कर. तेच काय त्याच्या मनात आलं, फेकलं माझ्या तोंडावर रिमोट आणि गेलं खेळायला. मी बटन दाबून दाबून बटन तोडून टाकलं, पण चॅनलच बदल ना. तर कीर्तन चालू झालं, ते माझ्याजवळ आलं, महाराज जे अरे. मी म्हणलं जे अरे, चॅनल कसं काय बदलणार, तुम्हाला शेलच काढून नेली होती. हे अशी पोरं भयानक, लई भयानक, हे असे सफरचंदावणीच गाल हा म्हणे हा ना म्हणे झटपाय. दिसायला वजनदार माणूस आहे, कोणी जर आलं ना याला मारायला असं करत ये बाडी आहे ना, कोणी मारू शकत नाही, पण मारलं तर खपक्याचं वजनदार माणूस आहे ना. विठ्ठल विठ्ठल हो, एक कंडक्टरला, एक आजीमाय ना कंडक्टरला मुठमुठ भरून काजू बदाम द्यायची. चित्ता देऊन कीर्तन आहे का, मुठमुठ भरून काजू बदाम द्यायची कंडक्टरला. एसटीचं कंडक्टर माहिती का, गेला का कधी? त्या मुठमुठ भरू काजू बदाम द्यायची. 1 महिने झाले, 2 महिने झाले, ते असं फुगलं ना, असं कंडक्टर 22 किलो वजन झालं त्याचं, फुकटचं गावलं, असं खपक्याचं खपक्या सफरचंदावणीच गाल. मग त्या आजी माईला विचारू लागलं, काय आजी माय, का माझं प्रेम बसलंय का, मी नातवासारखा दिसतो का बाबासारखा दिसतो? ती म्हणली, काय नातवासारखा काय पोरासारखा, माझं वय झालं 9, माझ्या तोंडात एकही दात नाही, मी बदाम काजू चगळून चगळून फेकून देणं बरं वाटत नाही, म्हणून चगळलेलं तुला देते. अय म्हातारी म्हातारी लय म्हातारी आगाव. विठ्ठल विठ्ठल म्हणून तुकोबाराय म्हणतात, हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात
तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले, तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले. केव्हा भेटासे केशवा केव्हा भेटासे केशवा केव्हा तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले माझ्या देवा, तैसे झाले माझ्या देवा.
तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटासी केशवा, केव्हा भेटसी. आता 11:30 वाजले तेव्हापासून केव्हा भेटसी केव्हा भेटसी. आता भेटलंच आहे ना, पण आवड असते, प्रत्येक व्यक्तीला आवड असते. ती गाणं निघालं ना, आवड मला ज्याची मी पकवाजवाले तर लगेच छान लागले बुवा. ताल असतो म्हणजे मेळ लागलं पाहिजे महाराजांना. पकवाजवाले पण इथं रती मारती, आता चिल्लर कोणीच नाही. खपक्याच्या खपक्या पुसा चंदवणीच घाल बघा टाईटच बसले. वजनदार माणूस दोघं पकवाजा. विठाला विठाला. आता केव्हा भेटशी, केव्हा भेटशी, केव्हा भेटशी. आता भेटलो पण. ए काय बे, ए काय तोंडे, काय चाललं रे तुझं? उठ इकडे, उठ इथं, खाप इकडे, बस इथं. ए काय तोंडे, सरक रे इकडे, सरक. ए यार सरक ना इकडे. कोण आहे विठाला विठाला. पैसे झाले माझ्या जीवा तेव्हा भेटशी केशवा, तेव्हा भेटशी, केव्हा भेटशी. काही जण असं आहे ना बघ, पैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. काही जण असं म्हणतात, पैसे झाले माझ्या देवा तेव्हा भेटती केशवा. नाही चित्र असतात. कैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. विठाला विठाला. केव्हा भेटशी केशवा. जेव्हा भिल्लापुरातली शबरी जेव्हा तिथं 18 वर्षे पूर्ण झाले ना, तेव्हा तिच्या आई वडिलांनी तिचे लग्न ठरवलं, लग्नाची तारीख ठरवली आणि तिच्या दारापुढे 25 बकराची दावण बांधलेली आहे. शबरीने आपल्या आईला विचारलं, आई ही 25 बकराची धावण कशासाठी ग? शबरी उद्या तुझं लग्न आहे ना, तुला पाहुणे मंडईंना मेजवानी म्हणून ही 25 बकराची धावण बांधलेली आहे. शबरीने विचार केला, दोन जीव एकत्र येण्यासाठी, नाशिवंत संसाराची संकल्पना मांडण्यासाठी हे 25 जीवांचा गत होत असेल ना, मला लग्नच नकोय. त्याच रात्री शबरीने आपल्या घराचा त्याग केला, अरण्यात निघून गेली आणि मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन राहू लागली. अनेक वर्ष मातंग ऋषीची सेवा करू लागली. जेव्हा मातंग ऋषी निजधामाला जाऊ लागले ना, तेव्हा शबरीला सांगू लागले, शबरी याच ठिकाणी जगाचा बाप प्रभू रामप्रभू तुला भेटायला येणार आहे. तेव्हा शबरी माता आपल्या झोपडीपुढे फुले अंतरायची, रांगोळी काढायची. कोणा दिशेने येतील माझे रामप्रभू, कोणा दिवशी येतील माझे रामप्रभू. एक दिवस मात्र तर भजनच गाऊ लागले.
राम जी का वन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा।
आएंगे जब रघुराई बिताओगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगे।
मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगे।
आएंगे जब रघुराई जब आसन पर बिताऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगे।
मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगे।
साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, मेरे द्वार में दरवाजा होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. शबरी माता तेवढ्यावरती थांबले नाहीत, ते रामप्रभू म्हणू लागले, रामप्रभू तुम्ही कृष्णाच्या रूपात या, प्रश्न रामाच्या रूपात या, तुम्ही कोणत्या पण रूपात या पण या. कभी राम बनके कभी श्याम बनके, चले आना प्रभुजी चले आना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण जाता जाता तुम्हाला सांगतो बारके पोरं, जाता जाता तुम्हाला पाय पुढे विनंती आहे, आई वडिलांना जपा, आई वडिलांची सेवा करा. आई सकाळी उठल्यावर आपल्या आई वडिलांचे पाय पडा. एकोणत्या दिवशी तुम्ही देवाच्या पाय पडू नका, पण आई बापाच्या पाय पडायचे विसरू नका.
आई बाबाच्या पडत नाही, देवाच्या पाय पडतो. अरे 11 तास 15 तास देव सोडा, देव भेटतो काय? आता आम्ही आलटून आलटून मेलो मेलो मेलो, स्वप्नात सुद्धा नाही आला. स्वप्नात मला विचारलं सुद्धा नाही, काय जाऊरकर तुझं काय चाललं, विचारलं सुद्धा नाही. म्हणजे आम्ही असंच म्हणायचं, आम्हाला देव भेटला, देव सोडा देव भेटतो का? एक कुत्रा जवळ आला ते एका माणसाने देव फेकून आणला. आता काय देव सोडली तर तू. आणि सुनबाईने इथं सुना आलेत ना कीर्तनात? हो आत्याबाई, सुना आलेत का? हा तरी म्हणा, शिवच्यापच झाले बुवा. हा तरी म्हणा, सुना आलेत का? बोलणंच बंद झाला. बोला ना, सुना आलेत का सुना? अय सुना, थोडे कान खोल के सुना. थोडं सासूबाईला आई म्हणा, आणि सासूबाई तुम्ही सुनबाईच्या नावानं खडं फोडायचं बंद करा. तुम्ही म्हणाल हिची आई अशी, हिचा बाप तसा, साडे दिलं पिसच राहिला. काही एवढं भिकार आहेत का आपण? ऐ सासा, तुम्ही उलट फिरायचं, तुम्ही म्हणायचं माझी सून जगातच एक नंबर, माझ्या सुना तोडच नाही. सुनबाई लगेच चहा घेऊन ये, आणते माई चहा. जगले नाही, फक्त गोड बोला. आणि म्हातारी बी लई काम करेल. सासूबाई सुना, सासूबाई लई काम करेल. तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, तुमच्या घरी पाहुणे आले ना, पाहुणे लावले, तुम्ही एकच काम करायचं. आमच्या आतेबाईला ना काम केल्याशिवाय करमतच नाही. फक्त एवढंच म्हणायचं, उठलीच म्हातारी, घेतलेच भांड्या निघालीच घासायला. म्हातारी म्हणली आखी साबण खलास करील, पण भांडी I I I I आरसाच. आजपासून सुनबाईने सासूबाईला आई म्हणा. आता घरी रकाम असलं तर माझ्या आतेबाई नाही धरू का तुमचं पाय? म्हातारी मला जाऊ का जाणं ठेवू नको काय म्हणून. आई तू माझ्या आतेबाई नाही, मला जन्म दिला नाही फक्त 18 वर्षापर्यंत, आणि तुम्ही माझे आई तुम्हाला कावळ्यापर्यंत. म्हातारी म्हणते बाया दुसराचं लेकरू आलंय, सासरा बापासारखं प्रेम करत, सुंदर संसार करत, मला बी आई म्हणता तू कशाला चपात्या करते, हो की बाजूला मी आहे ना, ओके. जाम झाली म्हातारी चपात्या करू करू. सुनबाई टीव्ही पुढं आणि म्हातारी चुली पुढं.
इकडं टीव्हीला मालिका लागली, तुझ्यात माझा जीव रंगला. आता जीव कुठं रंगला आणि इकडं म्हातारी चपात्या करू करू आणि इकडून म्हातारी म्हणली लागीर झालं या. म्हणून हसलंच पाहिजे. तर महिला मंडळ असलेत ना, महिला मंडळ हे सज्जन आहेत. काय पोरं? हा जोरदार काय सजी, ते आपलं सज्जन काय? हे महिला मंडळ काय आहेत? सज्जन आहेत. पुरुष मंडळ हसना हसत सुद्धा नाही. यांच्या मुळात दुखत काय माहित. फक्त कणतो, फक्त कणतो. आणि म्हाताऱ्यापणा फक्त असं बघतो, यमा यमा ये यमा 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 यम म्हणला नको नको, वरी अजून जागा नाही तुला, तू वर येऊन काय तू खुडीची आहे का, तू खालीच बस. फक्त असं पाहतो. पाहुणे म्हणले चहा, थोडी दारू, थोडं दूध, थोडा रस्सा, थोडी भाकर, थोडी 90. नुसता खाटावर बसतो, हसत सुद्धा नाही, असंच बसतो. मी अजून गेलो ना. हाय हाय हाय, तुम्हाला काय वाटलं गेला? विठाला विठाला. हो, हे महिला म्हणा असलेत नाही सज्जन आहेत. हे पुरुष म्हणजे असं नाहीत नाही, यांच्याकडे लपडा यांचा, लपडा यांचा, असं सुद्धा नाही. हसलंच पाहिजे. एक माणूस माझ्या अखेरचा हसत पण नव्हतो, हसत पण नव्हतो. टाळी वाजला, म्हणलं का टाळी वाजना? तो म्हणला महाराज माझ्यावर कर्ज आहे, आता आम्ही फेडाव का काय? एक म्हणलं महाराज आमच्या घरी पैशाच पुरणा. हे म्हणलं मला एक नियम कुठं तरी पैशाच पुरणा. विठाला विठाला.
हो, आणि आजपासून सांगतो, चित्त देऊन कीर्तन आहे का, आजपासून इथून जर आजपासून जे असणार, आता असा काळ आलाय ज्याला हसता येतं त्याचंच लग्न होणार, नाहीतर असंच बसणार, सुख करता दुःख आणता, पुन्हा गाणीनं टंग घेऊन. अरे काय उपयोग झाला? पार्वतीनं गुरुवार धरला, शंकर पिऊन आला. पार्वतीने एकादश धरली, शंकर मटण घेऊन आला काळे पिशवीत, कपून टाकेन कपून टाकेन कपून टाकेन. शंकर मुतला शेड्डीत. विठ्ठल विठ्ठल. हो हो. आणि शंकर काय म्हणतो पार्वतीला? निंबू पीळ निंबू पीळ निंबू पीळ. आताचा शंकर बर का. हे लग्नाचं लय अवघड झाले. आता पोरी झालेत कमी आणि त्यांना आलंय डिमांड. अहो त्यांच्या आईला आलंय डिमांड, जेवढं त्यांच्या आईला डिमांड कांद्याला सुद्धा नाही. कुठेही गेलं नाकात नताला झटका. ते म्हणजे आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो, मुलगा दिसायला छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, त्याला आईबाप नसलेच पाहिजे. म्हणजे तुमच्या एका पुरुषासाठी आमच्या आईबाप घालता काय सासा? अपेक्षाच नाही वाढलेत. आमच्या गावकडाने एकाच लग्नच जमलं होतं महाराज. हे लग्न मी म्हणलं मी जमवतो. तो म्हणला जमल ना, मी जमवतो. तो म्हणला काय करावं लागल? मी म्हणलं माळ आणि बुक्का. महाराज पाय पडतो, माळ बुक्का आणतो पण जमल ना. ते लग्नासाठी माळ बुक्का घालायसाठी तयार झालं. हे माळेचं आणि बुक्क्याचंच लई पावर आहे, ते आम्हालाच माहिती आहे. आमच्या गावात 10 जणांची सोरीक जमून दिली आहे माळीनं बुक्क्यानं. टाळ्याच वाजले बोळा, एवढी ताकद आहे. म्हणलं माळ आणि बुक्का, माळ बुक्का आणतो पण जमन ना. ते लग्नासाठी माळ बुक्का घालायसाठी तयार झालं. मी म्हणलं जमू ना जमू, मालकरी तर होतंय. त्यांनी माळ बुक्का आणली, पण त्यांनी बारीक मानाची माळ आणली. बारीक म्हणलं बारीक मानेची माळ जमत नाही, बारीक म्हणल्या बारीकच बायको भेटेल. तो मला नाही, मला मोठी पाहिजे. मी म्हणलं टपवर मानाची माळ. हटकाला झोपताना कचाकच रुतायचं. मला मनाचं लय रुतात आहे. मी म्हणलं लग्न मग रुथून द्या, मग रुथून द्या.
लग्न म्हणले गडी शिवचेपच व्हायचा, तो असा बारीक बुका लावायचा, मोठा लाव महाराज कपाळ का लावील ना, लग्न लावतो शिवचेपच व्हायचा. टप्पारा बुका टप्पारा माळ, कुठंही धोतर नेरू, कोणत्याही कीर्तनात मी पुढं तो माग, मी पुढं तो माग. काही दिवसानं तेच पुढं आणि मी माग. लोक त्याच्या पाय पडायचे, महाराज महाराज, त्यालाच दक्षिणा द्यायचे. मी म्हणलं आता खरेला तर किंमतच नाही र. मग कीर्तन झाला महिला म्हणायचे, अगं ही संघ आलेलो होतो. अजून उलटा विचार करायचे, माऊली संघ राहते, व्यसन नसल, धार्मिक असल, आई बापाला जपीच असल, संस्कार दिसतंय, बुका लावतंय, वराच्या घरीमध्ये सुखाला आपली पोरगी देऊन टाका. अय 10 हजारांची सोय एकदा म्हणलं आमच्या गावात 10 हजारांची सोरी. आता इथं जर कोणाचं जमत नसल मग चलो माऊली जाऊरकर जिंदाबाद. आमच्या टोळीत त्या महिन्यातच लग्न फायनल करतो. आता लग्नाचे अवघड झाले. ए मोठे पोर तू उठ रे पिस्तोले, पांढऱ्या शर्टवाला उठ रे, उठ. ए लंब्या उठ ना बे, उठ. तू तू ते काय तोंडे, अरे नाकात बोट घालतो काय रे? ए पोरे, ए ए पोरे, ए ए तू उठ रे, तुझं लग्न झालं का? नाही नाही, ए तुम्ही खाली बसा. ए काय तोंडे, ए खाली बस, ए ए खाली बस, खाली बस. ते ते मागचे हिपीवाले, हे हे ए काय तोंडे, अरे तू तू उठ. हा हा उठ. लग्न झालं का? नाही. आय प्रेम करतो पोरीवर. आय ए काय तोंडे, इकडे बघ, इकडे बघ, काय लाजतो रे? असं थांब. ए तिकडं काय तो बापा आला का तिकडं? इकडे बघ, काय हिप्पी कमी कर, हिप्पी कमी कर. ते वन साइड भांग, अंडर पॅन्ट फाटकी, वन साइड भांग, अंडर पॅन्ट वँग, बंगलात गुचिड. ए ए ए बारका प्रेम करतो पोरीवर? ए करतो का रे? करतो. नाहीतर ती म्हणायची कभी कभी मेरे दिल में वन साइड वाला आता है, कभी कभी मेरे दिल. ए बारके, ए आजपासून बारके पोर भिवू नका, भिवू नका, मी आज गावातला आहे, भिवू नका. त्याची चिड काय, त्या दोघांची चिड काय म्हणायचं? कभी कभी काय म्हणायचं पोरं? ए थांब थांब, तो सगळे उठा, उठ रे, उठ तू, उठ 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 रे. त्याच्याकडे बघून म्हण, ऍक्शन कर का, ऍक्शन. कभी अरे उठ, घाबरू नको, उठ उठ, म्हण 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 ना. काय थांब रे, काय काय म्हणायचं? ऍक्शन करून म्हणा. काय म्हण, जोरात जोरदार. आता तू वाच. ए रोज चिडवायचं, चिडवायचं ना, हा चिडवा नका. वा वा वा. आता बारकी पोरं नाही करणार. ए हिप्पी कमी कर थोडी, आणि वन बाय वन साईड भांग नको पाडू, खरं ना का? विठ्ठल विठ्ठल हो, ती पोरगी मिस्टराच्या हाताखाली, मिस्त्री माहिती का? मिस्त्री पोरं बिल्डिंगची कामं करतो, मिस्त्री, मिस्टराच्या हाताखाली दिल दे दिया ईडी भी दे दो. तर पावसाळ्यात संगडा क्या खेकडे जाएंगे क्या क्या. विठ्ठल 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 विठ्ठल. हो असेल, वेळ खूप झालेला आहे. उरकायचं ना, वाढवायचं का उरकायचं? कोणा कोणाचं म्हणणं आहे कीर्तन वाढवा? हात वरी करा, महिला पुरुष. आणि बाकीचे का कुंभमेळा गेले की काय? जेवण झालं का सर्वांचं? हा तुझं रे, तुझं इकडचे काय नाही म्हणतायत. हा यांना झोपा येऊ लागले ना. नामचिंतन नको, पप्पीने पप्पीने मारू ना. मग संपो कीर्तन बरोबर का? चुकलिया माय बाळ हुरु हुरु पाहे, म्हणून पुत्र अथवा कन्या, कळाला का? तेव्हापासून तुम्ही असेच बसले टॅचू. नामचिंतन नाही करा, सर्वांनी प्रेमाने भजन करा. ठोबा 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 ठोबा. फक्त टाळ, फक्त टाळ, फक्त टाळ, टाळ टाळ. मला वाजव वाजव मामा.